चोली के पीछे क्या है, चोली के पीछे है, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे.
का रे शंकरपाळ्या, तिकडे बाहेर भांडणं करून आला आणि इथे येऊन बसला का?
आलंय कळलाव्या म्हातारं, यानंच काहीतरी पिन मारले असेल.
ती रावल्याची माय आली म्हणलं बाहेर. काय केलं तू त्या रावल्याले? काऊन मारलं त्या रावल्याला तू? ती बाई मोठ्या मोठ्या दांगडू करायला लागली बाहेर, तुझ्या आईसोबत भांडायला लागली.
तुम्हाला आता सांगतो हा, मी काहीच केलं नाही. तो रावल्या मला शंकरपाळ्या शंकरपाळ्या म्हणून खिजवतो. मग मग डोकं फिरलं, मग मी त्याच्या पाळीत बुका घालून पळून आलो. आपल्याला कोणी शंकरपाळ्या म्हणले की आपल्याला डोकं फिरते बरं का, आता सांगून ठेवतो. तुम्ही ना लय नका बोलू आता, हे तुमच्यामुळेच झालंय. मला गावातले पोरं शंकरपाळ्या शंकरपाळ्या म्हणतात ना, हे तुमच्यामुळेच म्हणतात. तुम्ही मला म्हणले नसते तर हे मला म्हणले नसते.
मायला गाडी तपली वाटते आता. आता जरा प्रेमानच घ्यावं लागल. अरे नाही ना, मी तुला प्रेमान म्हणत असतो. आता मी का तुला मुद्दाम म्हणतो का?
मुद्दा म्हणतो का? तुम्ही प्रेमान म्हणता आणि सगळे पोरं मला खिजवतात. मी पण तुम्हाला मुद्दामच म्हणतो ना आता, शेंबूड पुसे आजोबा. आता कसं जमलं? शेंबूड पुसे आजोबा, शेंबूड पुसे आजोबा.
आता हे सगळ्या गावान बोबा मारायला बसलं. अरे नाही ना, नाही ना, नाही ना, तुला नाही म्हणत आता मी इथून पुढं. आता तुला शंकर म्हणा जाईल बस.
हा, शंकरच म्हणायचं. इज्जतीनं नाव घ्यायचं आपलं, कसं इज्जतीनं, समजलं ना?